नमस्कार. PM विश्वकर्मा योजना. सर्वप्रथम पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे हार्दिक अभिनंदन, त्यांचे स्वागत, कारण त्यांच्या या योजनेमुळे सर्वसामान्य गोरगरीब दीनदलित या सर्वांना या योजनेचा लाभ घेता आला आणि त्यांना जीवन जगत असताना थोडा हातभार लागला, थोडी मदत झालेली आहे आणि दिलासा मिळालेला आहे. म्हणून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे हार्दिक हार्दिक अभिनंदन. PM विश्वकर्मा योजना ही फार उपयोगी आहे, फार चांगली आहे आणि गोरगरीब सर्वसामान्य दीनदलितासाठी एक नामी संधी आहे. म्हणून त्यांनी या संधीचा फायदा करून घ्यावा आणि ऑनलाईन फॉर्म भरावा. गरजूसाठी एक नामी संधी आहे. PM विश्वकर्मा योजनेचा ऑनलाईन फॉर्म हा तुम्ही CAC किंवा सेतू सुविधा केंद्रामध्ये भरू शकता आणि म्हणून हा फॉर्म तुम्ही भरा. याचं वय म्हणजे 18 वर्षापेक्षा जास्त असणाऱ्यांना हा फॉर्म भरता येतो आणि या योजनेअंतर्गत 140 जातींना हा फॉर्म भरू शकतात, त्यांना लाभ घेऊ शकतो. तर हा फॉर्म तुम्ही त्वरित भरा, लवकर भरा आणि योजनेचा हा लाभ घ्या. म्हणून आता हा फॉर्म भरण्यासाठी लागणारी कागदपत्रे म्हणजे आधारकार्ड (मोबाईल लिंक असलं पाहिजे), त्याच्यानंतर राशन कार्ड, पॅन कार्ड, बँकेचं पासबुक आणि एक शिलाई मशीनवर बसून काढलेली फोटो. अशा प्रकारे एवढी कागदपत्रे तुम्हाला लागतात आणि कागदपत्रे घेऊन तुम्ही CAC centre किंवा सेतू सुविधा केंद्रामध्ये जाऊन ऑनलाईन फॉर्म भरू शकता. अशा प्रकारे म्हणून या संधीचा तुम्ही चांगला फायदा घ्या. ही नामी संधी आहे, तुम्हाला त्यासाठी हातभार लागेल, तुम्हाला मदत होईल आणि तुमचं जीवन थोडं सुखकर आनंदी होईल. म्हणून या योजनेचा लाभ जरूर घ्या. हा फॉर्म त्वरित भरा. CSC सेंटरमध्ये किंवा सेतू सुविधा केंद्रामध्ये जाऊन ऑनलाईन हा फॉर्म भरा. आता हा फॉर्म कोण कोण भरू शकतो, कोणाकोणाला योजनेचा लाभ होतो ते आपण पाहूया. तर यामध्ये शिंपी, धोबी, सोनार, लोहार, कुंभार, शिल्पकार, चर्मकार, चर्मकार म्हणजे चांभार, गवंडी, कुलूप निर्माते, खेळणी निर्माते, टूलकिट निर्माता, मासे पकडणारे, मोट बांधणारे, न्हावी व हार बनविणारे इत्यादींना हा फॉर्म भरता येईल. म्हणून त्यांनी ही नामी संधी सोडू नये, आलेली संधी सोडू नये, तर त्यांनी हा फॉर्म भरावा आणि आपला फायदा करून घ्यावा व आपल्याला येणारी मदत घ्यावी आणि हा फॉर्म त्यांनी त्वरित लवकरच भरावा. आतापर्यंत कोणी जरी हा फॉर्म भरला नसेल तर त्यांनी त्वरा करा, घाई करा आणि हा फॉर्म भरून टाका आणि या योजनेचा लाभ घ्या. याच्यामध्ये शिल्पकार व पारंपरिक व्यवसाय करणारे हा फॉर्म भरू शकतात. म्हणून तुम्ही या योजनेचा लाभ घ्या, जरूर लाभ घ्या. आता यामध्ये तुम्हाला प्रशिक्षण ट्रेनिंगसाठी जावं लागणार आहे. तर 5 दिवसीय बेसिक प्रशिक्षण तसेच 15 दिवसीय पूर्ण प्रशिक्षण आहे. आता प्रशिक्षण पूर्ण करणाऱ्या कामगारांना 15,000 रुपये किमतीचे साहित्य मिळेल. तसेच 5 दिवसीय व 15 दिवसीय प्रशिक्षण दिल्यानंतर तुम्हाला एक प्रमाणपत्र आणि ओळख प्रमाणपत्र दिले जाणार आहे. तसेच 5 दिवसीय बेसिक प्रशिक्षण व 15 दिवसीय पूर्ण प्रशिक्षण कालावधीत तुम्हाला रोज 500 रुपये दिले जातात. रोज 500 रुपये दिले जातात. तसेच या समाजातील नागरिकांना म्हणजे ज्यांना ज्यांना या योजनेचा लाभ घेता येईल त्या लाभार्थ्यांना 5% व्याजावर 3 लाख रुपये दिले जाणार आहेत. आता हे 3 लाख रुपये 2 टप्प्यात आहेत. पहिल्या टप्प्यात 1 लाख रुपये दिले जाणार आहेत आणि दुसऱ्या टप्प्यात 2 लाख रुपये दिले जाणार आहेत. म्हणून या संधीचा फायदा तुम्ही घ्या, जरूर घ्या. 140 जातींना या संधीचा फायदा घेता येईल. म्हणून ही नामी संधी तुम्ही सोडू नका आणि या संधीचा तुम्ही फायदा घ्या, फायदा घ्या. आलेल्या संधी सोडू नका. तुम्ही या योजनेचा जरूर फायदा घ्या आणि त्वरित लवकरात लवकर घाई करून तुम्ही सेतू सुविधा केंद्र किंवा CAC सेंटरमध्ये जाऊन ऑनलाईन फॉर्म भरा. तुम्हाला तुमच्या जीवनाला थोडा हातभार होईल, तुम्हाला मदत होईल आणि तुम्हाला थोडे त्याच्यात सहकार्य होईल. म्हणून ही तुमच्यासाठी नामी संधी आहे आणि म्हणून त्वरा करा, घाई करा आणि हा फॉर्म लगेच सेतू सुविधा केंद्र किंवा CAC सेंटरमध्ये जाऊन भरा. त्यासाठी लागणारी कागदपत्रे मी अगोदरच सांगलेली आहे तुम्हाला. आधारकार्ड (मोबाईल लिंक असलं पाहिजे), त्याच्यानंतर आधारकार्ड तेही मोबाईल लिंक असलं पाहिजे, त्याच्यानंतर राशन कार्ड, त्याच्यानंतर पॅन कार्ड, त्याच्यानंतर बँकेचं पासबुक आणि त्याच्यानंतर शिलाई मशीनवर एक बसून काढलेली फोटो आणि तुम्ही मोबाईलद्वारे काढलेली फोटो, मोबाईलद्वारे फोटो काढा आधी घरी शिलाई बसून मोबाईलवर फोटो काढा आणि ती फोटो तुम्ही फोटो स्टुडिओमध्ये नेऊन तयार करून ती नंतर त्या कागदपत्राला जोडा आणि अशा प्रकारे तुमची फाईल तयार होईल. आणि ती फाईल तयार झाल्यावर तुम्ही नगरपालिकेला जाऊन द्या. अशा प्रकारे तुमचा हा फाईल दिल्यानंतर काही दिवसांनी तुम्हाला लगेच या योजनेचा लाभ मिळेल. म्हणून तुम्ही त्वरा करा, घाई करा आणि या योजनेचा लाभ घ्या, योजनेचा लाभ घ्या लवकरच. आतापर्यंत जर फॉर्म भरला नसेल तर आता लगेच भरा, त्वरा करा, घाई करा आणि सेतू सुविधा केंद्र किंवा CAC सेंटरमध्ये जाऊन हा लगेच फॉर्म भरा आणि योजनेचा लाभ घ्या.
पुन्हा एकदा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं हार्दिक अभिनंदन, त्यांचं स्वागत, कारण त्यांच्या योजनेमुळे बहुतेक जणांना खूप फायदा झालेला आहे, त्यांना लाभ झालेला आहे, त्यांच्या जीवनाला हातभार लागलेला आहे, त्यांना मदत झालेली आहे. अशा प्रकारे व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता सबस्क्राईब करताल तर अजून अशा आणखी आणखी योजना येणार आहेत आणि योजनेची माहिती मी सांगणार आहे. आता आपण याच्यानंतर सुकन्या योजना या योजनेची माहिती आपण पाहणार आहोत. ही काय आहे, कशासाठी आहे, किती रक्कम भरायची आहे, किती पैसे मिळणार आहेत. ही योजना फक्त मुलीसाठी आहे. सुकन्या योजना ही फक्त मुलीसाठी आहे आणि योजनेचा फायदा मुलींना घेता येईल आणि मुलींचं जीवन चांगलं होईल, म्हणून या मुलीसाठी ही सुकन्या योजना आहे. आता आपण या योजनेची माहिती पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याआधी तुम्ही हे PM विश्वकर्मा योजनेचा फॉर्म भरा. मोदीच्या तशा भरपूर काही योजना आहेत, त्या सर्व योजनेचा फायदा तुम्ही घ्या आणि त्वरित जागे व्हा आणि या योजनेचा फायदा घ्या आणि लगेच फॉर्म भरा आणि तुमचं जीवन सुखकर, आनंदी, रंगीन बनवा. धन्यवाद.